नमस्कार, माझे नाव भार्गव कविता विजय गाढवे. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोपर्डी. मी शिवरायांची लोकशाही हे पुस्तक वाचले. त्याचे लेखक सुरेश तनपुरे आहेत. मी त्यातून मला काय समजले हे तुम्हाला सांगणार आहे. मी शिव इतिहासातील शिवरायांच्या कर्तृत्वाचे खरे अवलोकन केल्यास असे दिसून येईल की शिवरायांचा संघर्ष हा अन्यायाविरुद्धचा होता व शोषित जनतेला न्याय मिळवून देणारा होता. त्यात शिवरायांच्या आजच्या काळात अनेक जातींचा बंदिस्त करून वापर केला जातो, जसे की समाजकारण, राजकारण, जातकारण व धर्मकारण यांचा स्वार्थासाठी उपयोग केला जातो. धर्मनिरपेक्ष, स्त्रीमुक्तवादी, स्त्रियांचा सुरक्षा व सक्षमीकरण व हे तसेच राष्ट्रवादी हे त्याचे मूळ विसरता कामा नये. जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद.